डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आमदार निरंजन डावखरे यांनी राबवलं साफसफाई अभियान. ठाण्यातील कोर्टनाका आणि रेल्वे स्थानक परिसरातील बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील परिसरामध्ये स्वच्छता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये वाहतुकीत बदल. वाहतुकीसाठी पंचेचाळीस अधिकारी आणि अडीचशे वाहतूक पोलीस ठिकठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात. बीडच्या आष्टी तालुक्यातील वाळूज येथे भैरवनाथाचा पालखी सोहळा. आमदार सुरेश धस यांनी लेझिम खेळत आणि ढोलवादन करत पालखीत घेतला सहभाग. भरत गोगावलेंच्या रायगडच्या गोरगावमध्ये कुणबी समाजाकडून नागरी सत्कार. गोगावले चौथ्यांदा विधानसभेवर निवडून गेले आणि मंत्री झाल्यामुळे हा सत्कार. नागपूरमध्ये चारित्र्याच्या संशयातून डॉक्टर पत्नीची डॉक्टर पतीकडून हत्या, त्यानंतर अज्ञातानं पत्नीची हत्या केल्याचा बनाव. पोलीस तपासामध्ये पती आणि दिरानेच हत्या केल्याचं उघड, दोघांना अटक. पीएनबी घोटाळा प्रकरणातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला अटक. भारताच्या विनंतीनंतर बेल्जियम पोलिसांनी अटक केल्याची माहिती. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांसाठी काँग्रेसनं कंबर कसली. युवक काँग्रेसच्या सदस्यांसाठी नव्यानं नोंदणी प्रक्रिया सुरू. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा आज नाशिक दौरा. कृषी खात्यासंदर्भातील विविध कामांचा आढावा घेणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. बाबासाहेबांच्या विचारामध्ये अखिल मानवजातीच्या कल्याणाची ताकद, अजितदादांचं वक्तव्य. खासदार संजय राऊत तीन दिवस नाशिक दौऱ्यावर. सोळा एप्रिल रोजी ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकमध्ये अधिवेशन, त्यासाठी राऊतांचा तीन दिवस मुक्काम.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.